दमदाटी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करा, विज्ञानदादा माने, सविता वाले यांची मागणी. निवडणूक कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर जबाब देण्यासाठी गेल्यानंतर दमदाटी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी सविता वाले यांनी केली आहे. या आशयाचे निवेदन त्यांनी तसेच सामाजिक कार्यकर्ते विज्ञानदादा माने यांनी पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांना सादर केले. निवेदनात म्हटलंय की मतदानाच्या हक्कापासून वंचित ठेवल्याप्रकरणी आवाज उठवला होता, तरीही प्रशासनाने निवडणूक कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल केलाय. तुमच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून तुम्ही पोलीस ठाण्यात या, असे पोलीस अधिकारी संदीप कांबळे यांनी सांगितले. त्यानुसार पोलीस ठाण्यात जाऊन कांबळे यांची भेट घेतली असता त्यांनी घटनेबद्दल काहीही न विचारता विज्ञान माने यांच्यावर अगोदरच अनेक गुन्हे दाखल असताना त्यांना का बोलवले, तसेच यादव यांच्यावर तुम्ही कुणीही तक्रार करता कामा नये, नाही तर तुम्हाला अटक करू अशी दमदाटी त्यांनी केली. यानंतर जबाबासाठी बोलावूनही घरी पाठवून देण्यात आले. त्यामुळे एका महिलेशी असं वर्तन करणाऱ्या अधिकाऱ्याची दुसऱ्या ठिकाणी नेमणूक करावी अशी मागणी आहे. मतदानाचा अधिकार आम्हाला असल्याने याबाबतचा खुलासा जबाबात करता येणार आहे, त्यामुळे कारवाई करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन वाले यांच्यासह विज्ञानदादा माने यांनी दिलंय. दरम्यान एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने युवा नेते विज्ञानदादा माने हे गेल्या काही वर्षापासून मिरज विधानसभा मतदारसंघातील अनेक समस्यांबाबत लढा देत असताना त्यांच्यावर जाणीवपूर्वक गुन्हे दाखल केले जात आहेत का, असा सवाल त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे. विज्ञानदादा माने यांनी आजपर्यंत केलेल्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या म्हैसाळ योजना भ्रष्टाचार प्रकरणी आवाज उठवून ही योजना कशा पद्धतीने सुरळीत चालेल यासाठी वारंवार आंदोलन केलंय. तसेच पुण्यातील जनरल मोटर्सच्या कामगारांवर झालेल्या अन्यायाप्रकरणी त्यांनी मिरजेत मोठे आंदोलन केले, त्यावेळीही त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न आणि सांगली जिल्ह्यातील अनेक बेरोजगार युवक सांगली जिल्ह्यात रोजगार उपलब्ध नसल्याने पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन नोकरी करत असताना त्यांच्यावर आलेले गंडांतर, यामुळे जनरल मोटर्सच्या कामगार प्रश्नी विज्ञानदादा माने यांनी मिरज विधानसभा मतदारसंघातील गावांमध्ये कामगारांवर झालेला अन्याय मांडून या प्रश्नी कामगारांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. असे असताना येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना अडचणीत आणण्यासाठी किंवा ते वरचढ ठरतील म्हणून त्यांच्यावर जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचे सत्र सुरू आहे का, असा सवालही मिरज विधानसभा मतदारसंघातील काही सुज्ञ नागरिक करत आहेत.